Hello, welcome back to Prageet World. आज मी तुम्हाला घरच्या दह्यापासून घट्ट दाटसर असं श्रीखंड आम्रखंड कसं बनवायचं ते या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर घरी आपलं जे दही लावलेलं असतं तर त्याच दह्यापासून मी आज श्रीखंड बनवणार आहे. तर माझं जे दही होतं ते खूप जास्त दाटसर नव्हतं, कारण दुधावर डिपेंड असतं की दही कसं लागतं, ते थोडंसं पातळच होतं, तर त्यामुळे थोडंसं कमी हो श्रीखंड होणार आहे, पण मस्त असं होणार आहे, तर बघत राहा. तर सगळ्यात आधी जे दही आहे ते दही चाळणीनं चाळून घ्यायचं, म्हणजे त्यातलं जे काही पाणी असेल ते सगळं पाणी साईडला गेलं पाहिजे आणि एका साईडला असं दाटसर दही राहिलं पाहिजे. तर ते पाणी आहे आपण त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये दही मिक्स करून ताक म्हणून उपयोग करू शकतो किंवा मग आपलं कणिक मळण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकतो. तर आता हे असे एक मी पाच मिनिटे ठेवणार आहे, जेणेकरून यातलं जे काही पाणी आहे तर ते पाणी पूर्ण खाली पडलं जाईल आणि आपल्याला वरती घट्ट दाटसर असं दही मिळेल. जेव्हा आपण घरच्या दह्यापासून श्रीखंड बनवतो त्याची एक वेगळीच टेस्ट येते आणि कोणताही पदार्थ असू द्यात, आपण जेव्हा आपण स्वतः आपल्या हाताने आणि घरच्या सामानांपासून बनवतो तर तो आपल्याला खरंच खूप भारी लागतो. म्हणजे माझ्या बाबतीत तरी हे असंच होतं आणि त्याचा खाण्याचा आनंदही एक वेगळाच असतो. तर चला, अशा प्रकारे मी आता सगळं जे दही आहे ते दही एका साईडला केले आणि त्यातलं सगळं पाणी काढून घेतलंय. पाच मिनिटे मी असंच ठेवलं होतं आणि त्यानंतर आता सगळं हे जे वरचं दही आहे तर हे दही एका स्वच्छ धुतलेल्या कॉटनच्या कपड्यामध्ये मी बांधून घेणार आहे. तर आता याच्यामध्ये सगळं हे काढून घेते आणि हे आपल्याला बांधून रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये अजून जे काही पाण्याचे थेंब शिल्लक असतील तर ते पण निघून जातील आणि याला चांगला दाटसरपणा येईल आणि आपलं श्रीखंड छान बनेल. तर आता अशा प्रकारे मी हे सगळं बांधून घेते. दही बांधून ठेवलेला कपडा आपल्याला एका डब्यामध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून असं जे काही त्यातलं पाणी गळेल तर ते त्या डब्यामध्येच राहील आणि मग इकडे तिकडे ते सांडणार नाही. तर अशा प्रकारे आता याची एक गाठ बांधून मी यामध्येच हे ठेवून देणार आहे. यातलं आधी सगळं पहिलं जे काही पाणी आहे तर ते काढून घेते आणि त्यानंतर मग हे यामध्ये ठेवून झाकण लावून बंद असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. रात्रभर हे फ्रीजमध्ये होतं आणि सकाळी आता एका बाउलमध्ये मी हे दही काढून घेणार आहे. यातलं पूर्ण पाणी निघून गेलेलं असतं आणि एकदम दाटसर असं दही, घट्ट दही आता फक्त शिल्लक आहे. यापासूनच आता आपलं झटकीपट असं श्रीखंड बनणार आहे. श्रीखंड बनवण्यासाठी आता आपल्याला लागणार आहे दूध, त्यानंतर साखर, विलायची पावडर.
आणि केसर, बस एवढ्याच गोष्टींमध्ये श्रीखंड बनतं. तर सगळ्यात आधी मी इथे थोडंसंच आपलं आहे त्यानुसार मग दोन चम्मच मी साखर घेतलेली आहे. तर पिठी साखर घ्यायची आहे. एक वाटी दूध घेतलं आणि त्यामध्ये केसरच्या चार पाच काड्या घातलेल्या आहेत. तर हे पाच मिनिट ठेवलं जेणेकरून केसरचा जो कलर आहे तो दुधाला येईल आणि मग तो यामध्ये मिक्स केल्यानंतर आपल्या श्रीखंडाला सुद्धा छान असा वेगळाच कलर येईल. तर अशा प्रकारे आता हे याच्यामध्ये टाकून घेतले तर पूर्ण मिक्स करून घेते आणि खरंच खूप भारी श्रीखंड झालं होतं. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. जेव्हा आपल्याकडे दही असेल तर तेव्हा तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी मस्त असं श्रीखंड बनवू शकता. तर आता अशा प्रकारे मी पूर्ण हे चांगलं एकदम मिक्स करून घेत आहे. एकदम चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये विलायची पावडर घालायची आहे. तर त्याने पण आपल्या एक श्रीखंडाला एक वेगळीच टेस्ट येते आणि एकदम भारी वाटतं. विलायची पावडर मिक्स करून झाल्यानंतर हे झालेलं आहे आपलं श्रीखंड तयार. तर I hope तुम्हाला हे नक्कीच आवडलं असेल. पण आपल्याला जर आम्रखंड बनवायचं असेल तर सगळी हीच प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आणि यामध्ये मँगो जो काही आहे म्हणजे जो आंबा आहे त्याचा एकदम बारीक असा ज्यूस करून घ्यायचा आपल्याला, काहीही न मिक्स करता, आणि यामध्ये घालायचं. तर आपलं ते नंतर आम्रखंड तयार होतं. तर मी श्रीखंड तर ऑलरेडी हे बनवलं, पण म्हटलं की चला आहे आपल्याकडे आंबा तर त्याचा आपण आम्रखंडसुद्धा बनवूया. तर तेच मी याच्यामध्ये ज्यूस बनवलेला आहे आणि वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करून आंब्याचा ज्यूस करू शकता आणि हे आंब्याचा ज्यूस याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर हा झाला आपला आम्रखंड. आंबा चांगला पिकलेला असावा, माझा जो आहे तो जास्त पिकलेला नव्हता त्यामुळे कलर तेवढा आलेला नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि खरंच खूप भारी लागतं. I hope तुम्हाला हे आम्रखंड आणि श्रीखंड आवडला असेल. आवडला असेल तर like, share, subscribe. Bye bye.